नमस्कार. मला अतिशय आनंद होतो आहे सांगायला की आजपासून मुंबई बोर्डच्या 2024ची लॉटरी सुरू करण्यात आलेलं आहे आणि अर्ज करण्याचा शेवटचं जे तारीख आहे ते 4 सप्टेंबरपर्यंत आहे. 9 तारीखला आपण ह्याच्या 9 सप्टेंबरला आपण ह्याची प्रारूप यादी प्रकाशित करणार आहोत आणि 11 सप्टेंबरला आपण ह्याची अंतिम यादी प्रकाशित करणार आणि 13 तारीखला याची सोडत होणार आहे. प्रामुख्याने यावर्षी 2030 घराची लॉटरीमध्ये समाविष्ट करण्यात आलेलं आहे आणि हे पूर्ण प्रक्रिया अतिशय पारदर्शक आणि फेसलेस असल्यामुळे IHLMS 2च्या मार्फत आपण हे करत असल्याने यामध्ये कोणतंही मॅन्युअल इंटरव्हेन्शनचा स्कोप नाही. त्यामुळे मला सर्व सामान्य नागरिकला विनंती करायची आहे की आपण कृपा करून कोणाच्या बोलणेवरून किंवा कोणत्याही आश्वासनच्या बली पडू नका आणि जे दर आणि जे आपण प्राईस कोट केलेला आहे लॉटरीमध्ये LIG, MIG, EWSसाठी तेच दर फायनल आहे. इतर कोणत्याही पद्धतीने आपल्याला घर भेटणार नाही. आपल्याला ऑनलाईन रजिस्ट्रेशन करूनच आणि त्यानंतर आपला पात्रता झाल्यानंतर आणि लॉटरीमध्ये आपली निवड झाल्यानंतर आपला लॉटरीमध्ये आपल्याला घर भेटेल. त्यामुळे पुनश्च एकदा आपल्याला विनंती आहे सर्व लोकांना की ह्यामध्ये तर कोणी एजंट किंवा कोणी इतर लोक आपल्याला संपर्क साधत असेल की आम्ही तुम्हाला घर भेटण्यासाठी आम्ही तुम्हाला सहकार्य करू किंवा आम्ही तुम्हाला घर भेटण्यासाठी आश्वासित करू, अशा कोणत्याही प्रकारच्या गोष्टीचा आपण बली पडू नका. आजच्या या मुंबईच्या सोडत घेण्यासाठी राज्याच्या माननीय मुख्यमंत्री आणि राज्याचे दोघंही माननीय उपमुख्यमंत्री तसेच आमच्या गृहनिर्माण मंत्री आणि आपला अपर मुख्य सचिव यांच्या मार्गदर्शनाखाली आपण हे सोडत प्रक्रिया करतो आहे आणि जास्तीत जास्त प्रमाणामध्ये लोकांनी ह्यामध्ये सहभाग व्हावे एवढंच माझं आवाहन आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.